गोकुळ आणि जिल्हा बँकेत hasan mushrif, satej patil यांची सत्ता आहे. महाडिक यांची सत्ता त्यांनी खेचून घेतली. त्या पार्श्वभूमीवर गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शौमिका महाडिक यांनी आक्रमक भूमिका घेतली. तेव्हा मुश्रीफ तटस्थ राहिले. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनाही तटस्थता सोडून द्यावी लागेल. तेथे मुश्रीफ, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांची कसोटी आहे. कारण नेतृत्व करणाऱ्या दोन नेत्यांच्या राजकीय भूमिका वेगवेगळ्या झाल्या आहेत. यातून लोकसभा, विधानसभा निवडणुकीत गोकुळवर दबाव वाढणार आहे. गोकुळ हा बलाढ्य आर्थिक गड आहे. त्यामुळे नेमके कोणाचे ऐकायचे असा प्रश्न समोर आहे. जिल्हा बँकेत मुश्रीफ यांचा एकहाती कारभार असला तरी तेथेही दबावाचे राजकारण होणार यात शंका नाही. त्यामुळे नेत्यांनी बदललेल्या राजकीय भूमिकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सहकारी संस्थांची कसोटी लागणार आहे. केवळ गोकुळ आणि जिल्हा बँकच नव्हे, तर जिल्ह्यातील साखर कारखान्यांमध्येही राजकीय वादाचे वावटळ उठल्याशिवाय राहणार नाही. एकेकाळी महाडिकांना विरोध करणारे मुश्रीफ हे महाडिक यांच्या बुलेटवर बसले आणि राजकारण बदलले आहे, असा संदेश त्यांनी दिला. आता राजकारणात hasan mushrif, चंद्रकांत पाटील, राजेश क्षीरसागर, sanjay mandlik, dhairyasheel mane, dhananjay mahadik, vinay kore, Rajesh Patil, Prakash Awade, Prakash Abitkar, Rajendra Patil Yedravkar, Samarjitsinh Ghatge, Chandradeep Narke, K P Patil, A Y Patil हे परस्परांवर टीका करणारे नेते आता एकत्र आले आहेत. दुसरीकडे Satej Patil, P N Patil, Satyajit Patil, Sarudkar, V B Patil, Rajubaba Awale, Sanjay Ghatge, Sanjay Pawar आदी मंडळी एकत्र आहेत. एकोणतीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे गोकुळ दूध संघाला सदिच्छा भेट देणार आहेत. गोकुळच्या एमआयडीसीच्या प्रकल्पावर अजित पवार सुमारे तासभर असणार आहेत. गोकुळमध्ये महाविकास आघाडीचे नेते satej patil व hasan mushrif यांची सत्ता होती. पण मुश्रीफ यांच्या राजकीय निर्णयाने आता या सत्तेत महायुतीचा समावेश झाला आहे. एकाकी लढत देणाऱ्या शौमिका महाडिक यांना मुश्रीफ यांच्या राजकीय भूमिकेने बळ मिळणार असल्याची चर्चा आहे. राज्यातील सत्ता परिवर्तनाचा परिणाम जिल्ह्या जिल्ह्यात झाला आहे. आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नेत्यांच्या बदललेल्या राजकीय भूमिका सहकारी संस्थांसाठी अडचणीच्या ठरणार आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या सहकारी संस्थांवर नियंत्रण ठेवणाऱ्या नेत्यांमध्ये पडलेली फूट काय काय परिणाम करते हे निवडणुकीनंतर दिसेल.
जिल्ह्यातील सहकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर एकेकाळी मनपा म्हणजेच mahadevrao mahadik, पी एन पाटील व अरुण नरके यांचे वर्चस्व होते. Kolhapur महापालिका, जिल्हा परिषद, जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या जेथून हलतात ते गोकुळ आणि जिल्हा बँक, Kolhapur बाजार समिती यासह अनेक नगरपालिका, पंचायत समित्यांवर मनपा युतीचे वर्चस्व होते. स्थानिक संस्थांच्या या बळावर mahadevrao mahadik स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून अनेक वर्षे प्रतिनिधित्व करीत होते. या मनपा युतीला hasan mushrif, satej patil, vinay kore यांनी तगडे आव्हान दिले. महाडिक यांचे वर्चस्व असूनही ताराराणी आघाडीला शह देत विरोधकांनी दोन वेळा महापौरपदासाठी बिनआवाजाचा बॉम्ब फोडला. सत्ता आपल्या डाव्या हाताचा मळ आहे, असे म्हणणाऱ्या महाडिक यांना हा धक्का होता. आघाडीच्या राजकारणाचा पाडाव करण्यासाठी पक्षीय चिन्हावर निवडणूक लढविण्याची मोहीम satej patil यांनी सुरू केली. hasan mushrif, vinay kore यांच्यासमवेत आघाडी केली. उमेदवार पाहून त्यांच्यावर ताकद लावायची आणि निवडून आल्यावर प्रत्येकाला आपल्या आघाडीचा टिळा लावायचा, हे राजकारण बंद झाले. तेथेच महाडिक यांच्या राजकारणाला पहिला शह बसला. एका पाठोपाठ एक संस्था त्यांच्या हातून निघून गेल्या. विधान परिषद, लोकसभा आणि विधानसभेला महाडिक यांना पराभव पत्करावा लागला. मात्र राजाराम कारखाना आणि राज्यसभेच्या निवडणुकीत महाडिक यांनी मारलेली बाजी त्यांचे राजकीय पुनर्वसन करणारी ठरली आहे. जिल्हा बँक, जिल्हा परिषद, पंचायत समित्या अशा संस्थाही त्यांनी गमावल्या. केवळ गोकुळ हा जिल्ह्याचा बलाढ्य आर्थिक गड त्यांच्या ताब्यात राहिला होता. तोही गड satej patil, hasan mushrif, vinay kore यांनी खालसा करून तेथे आपला झेंडा लावला. सत्ता बदल झाला. मात्र राज्यातील राजकारणाच्या बदलाने जिल्ह्याचे राजकीय समीकरणच बिघडले. vinay kore राजकारणात भाजपबरोबर असले तरी जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या राजकारणात ते satej patil आणि hasan mushrif यांच्याबरोबर राहिले. राजाराम कारखाना त्याला अपवाद ठरला. संस्थांवर वर्चस्व मिळविताना एकत्र असलेले satej patil आणि hasan mushrif यांच्या राजकीय वाटा आता वेगळ्या झाल्या आहेत.